राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
साहेबांनी सुद्धा बहिष्कार त्या ठिकाणी बोललं गेलं की बहिष्कार टाकायचा सामूहिक व्यासपीठावर ते बोलले गेले की बहिष्कार टाकूया, भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार त्यांना आपण प्रचार करू नये असं त्या ठिकाणी साहेब बोललेले, त्यांना तुम्ही टाळलं बोलताना व्यासपीठावरती.
कोणाला?
साहेबांना बेताल बघतो असं.
नाही नाही नाही, हे बघा, एक स्पष्ट सांगतो, आमची भूमिका ही स्पष्ट आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्हाला ज्या पद्धतीने सहकार्याची अपेक्षा महायुतीतल्या सर्व पक्षांकडनं आहे त्याची चर्चा झाल्यानंतर आम्ही प्रचाराला खऱ्या अर्थाने सुरुवात करणार आहे. म्हणून याचा अर्थ बहिष्कार असा त्याचा काढण्याची आवश्यकता नाही. जोपर्यंत आमच्या सुद्धा काही मागण्या, आमच्या कार्यकर्त्यांच्या मागण्या भविष्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभेच्या निवडणुकींकरता आम्हाला काय न्याय देऊ शकतात ही चर्चा प्राथमिक सुरू झाल्यानंतर महायुतीचं काम आम्ही असंही करणार आहे आणि तसंही करणार आहे. स्पष्ट त्यांच्यावरती आरोप नाही, मला त्यांचा अनुभव आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दुसरा कुठलाही उमेदवार न उभा राहू देता आपल्याच नावाची घोषणा करायची, म्हणजे दुसरा कुठला उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कोणी इच्छा सुद्धा व्यक्त करणार नाही, ही एक लांबची कवडी त्यांची होती त्या काळामध्ये. आत्ता त्यांनी कदाचित सेटलमेंट केली असेल किंवा त्यांना पराभवाची भीती असेल, या दोन्ही कारणांमुळे त्यांनी आज महाआघाडीच्या माध्यमातून उमेदवारी घेण्याचं पद्धतशीर टाळलेलं आहे. आता महाविकास आघाडीची परिस्थिती अशी की संपूर्ण महाराष्ट्र, जळगाव, धुळे, नंदुरबार सोडून द्या, पण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीकडे पूर्वी सुरुवातीला उमेदवार शोधण्याकरता लाईन असायची, मतदारांमध्ये सर्वे केला जायचा की कुठला उमेदवार घेतला पाहिजे, असा कुठलाही पक्ष सर्वे करायचा. पण महाविकास आघाडीची दयनीय परिस्थिती झालेली आहे, त्यांना आता सर्वे करून उमेदवार शोधावा लागतोय की कुठे उमेदवार आम्हाला सापडेल, कुठे उमेदवार मिळेल. ही संपूर्ण महाराष्ट्रात त्यांची परिस्थिती आहे. त्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडीजवळ पाहिजे तसे तुल्यबळ उमेदवार नाहीये. आता संजय राऊत साहेबांच्या बुद्धीची कीव येते, ज्या नरेंद्र मोदी साहेबांचे तुम्ही आतापर्यंत चरण स्पर्श करून स्वतःला वाढवून घेतलेलं आहे, ज्या आमदारांमुळे तुम्ही खासदार झालेले आहेत, ज्या पार्लमेंटमध्ये गेलेले होते त्यावेळी सुद्धा मोदी साहेबांचा आशीर्वाद घेऊन यापूर्वी तुम्ही गेलेले होते, पण आता दिवसमान बदलल्यानंतर आपल्या जिभेला कुठलंही हाड नसलं म्हणून आपण काही वायफळ बोलत राहायचा हा धंदा त्यांनी बंद केला पाहिजे. मी तुम्हाला सुरुवातीला स्पष्ट केलं, महाविकास आघाडीच्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार शोधावा लागतोय. नुसता रावेर मतदारसंघ, जळगाव मतदारसंघ नाही, शोधावा लागतोय. विनवण्या करून करून पकडून पकडून उमेदवार या त्यांच्याजवळ आणावा लागतो. अशी परिस्थिती निर्माण झाली की जवळपास निम्म्याहून अधिक उमेदवार मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांना मिळत नाही. महाविकास आघाडीच्या नेत्यांचा निर्णय आहे की महायुतीमधनं जो उमेदवार असेल त्याचा आम्ही प्रचार करणार, ही ती आमची जबाबदारी आहे. पण ज्या पक्षाच्या हिश्श्याला ही जागा आलेली असेल तो त्या त्या पक्षाचा अधिकार आहे. मला असं वाटतं की आता जे काही उमेदवार दिलेले आहेत त्याच्यात बदलण्याची मला शक्यता फार कमी वाटते. असली तरी सुद्धा आम्ही याच उमेदवाराचा प्रचार करणार आणि समजा बदलला तरी सुद्धा आम्ही जो उमेदवार दिला जाईल त्याचाच प्रचार करणार. बहिष्कार टाकून समजा जर का मराठा समाजाचे किंवा कुठल्याही समाजाचे प्रश्न सुटत असतील तर नक्की बहिष्कार टाकला पाहिजे, पण आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी गेला पाहिजे. आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी आपलं मत मांडणारा जर का निवडून दिला तर मला असं वाटतं की समाजाची भूमिका मांडणारे सुद्धा प्रतिनिधीच असतात. केवळ फक्त एकटे जरांगे पाटील भूमिका मांडतात म्हणून समाजामध्ये सगळे प्रश्न सुटतायत असं अजिबात नाही. समाजामध्ये काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता, तो कुठल्याही पक्षाचा असला तो त्या ठिकाणी भूमिका त्याची स्पष्टपणे मांडत असतो. त्यावेळी त्या समाजाला, तो कोणत्याही समाजाला न्याय देण्याची भूमिका त्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून होत असते. असा बहिष्कार टाकून काही उपयोग होत नसतो. आपल्याला आपलं नेतृत्व तयार करायचं असतं आणि आपल्या नेतृत्वाकडनं आपल्या समस्या सुद्धा मांडायच्या असतात.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.